नम नमस् नमस्कार मित्रांनो, अ, जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले आमची शिलाई मशीन ठेवूनच होती आणि आता लग्न झाल्यावर आमच्या मिसेसनी शिलाई मशीन काढल्या बाहेर आणि त्याचं काम चालू आहे रिपेरी. रिपेरी म्हणण्यापेक्षा अ, आमच्या मिसेसने म्हणले मी मशीन चालवणार आहे. मग आता त्याचं ट्रायल चालू आहे मशीनचं. मशीन पण मागातली घेतलेली आणि ते काय आईला आमच्या डोळ्याच्या ह्यानं येत नव्हती चालवायला. मग आमच्या मिसेसनं ती मशीन बघितली आणि आज म्हणली
आई कात्री.
कात्री आता आणायला पाहिजे.
आज बघा आपण ते मशीन चालू करून बघून आता त्यावर काय किरकोळ किरकोळ कामं करायची आहेत.
बारकी आहे ना हो. दुसरी आणल्या ते मिशनची आणल्या.
बघा आता कसं काय काय. आता मशीन तर चालू करून बघितले, आता प्रोसिजर चालू आहे तिची मशीनची. आणि उषा कंपनीचं आहे मशीन. जवळजवळ दहा बारा हजार रुपयेचं मशीन आहे. पडूनच होती घरात, ठेवूनच होती. आता त्याचं प्रोसिजर चालू आहे पूर्ण.
एक एक
आता बॉबिन आणले, ह्याला ह्याला बॉबिन म्हणतात ना? होय, हां हां हे बॉबिन.
हा केलं बरोबर.
आम्हाला फक्त पिक्चरमधला बॉबी देओल माहीत होता. आता हे बॉबिन आम्ही बघितले. आता बघू आपण काय काय होते प्रोसिजर. दोरा ववायचं काम चालू आहे. दोरा ववलाय त्यात.
केलं मला.
आता ते बॉबिन घालणार त्यात.
आपण कुठे गेले ते?
ती भरलेले रिंगी घालायची काय?
हा, या ते घालायचं भरून आणि इथून असं दोरा वरती घ्यायचा हा.
हां,
आणि ह्याला कुठे गेले जाई ना की, हा गेले गेले. इथून असे एवढं म्हणजे सोडायचं दोरा वरती यायला.
लागते ग.
हा, आणि हे आत घालायचं असतं ना.
त्याला आता बारकं टेबल आणलं पाहिजे. पाच रुपये मध्ये येते. दोन टेबल असले की ते पायात येते गे. टेबल पायात येते. टेबल पाहिजे.
जाईना का
ते आत ढकलायचं वाटतं का? आत ढकल किती?
कुठलं?
हां,
नाही, सिरियसली सांगायला मला येते पिको फॉल करायला.
आता मशनीचं काम चालू आहे, आता जोडकाम चालू आहे एकदम. तर ते दोरातीन घालून ते आपल्याला काय कळत नाही, नुसतं बघायचं, मिसेस सांगतात तसं ऐकत नुसतं जायचं.
असंच घालायचं.
तर ते बॉबिन घालायला त्यात.
हा थांबा की जरा दोरावर तरी होऊ दे.
ओके,
ओ फिरे ना की. ओके, अशा तऱ्हेने दोरावर आलेला आहे.
अशा तऱ्हेने दोरा वर आलेला आहे म्हणा. बघा आता काय काय होतं.
थांबा की. हा आला आता.
वरनं थांबा की आणि म्हणल्यात
केलं.
थांबा की, झालं.
झाकल्यात. हां,
आहे मला एक कापड द्या.
काम चालू झाले आता, ते जोडकाम झाले, आमच्या मिसेसनं जोडल्या सगळं. आता बघू, आता
चालू कर काय?
हा हा.
चालू करायचं आहे. चालू केलेले आहे मशीन. आता बघू टीप कशी जाणार पहिली. ओ
<laughs> कुठे थांबा?
काय तर झालेलं आहे मिस्टेक. ओ शिट,
नाही, दोराला सळ पडले,
दोरा सैल पडला आहे.
दोराला सळ पडाले.
ओके, ट्राय केले चालू.
ए भाई,
अगं इकडे धरायला लाग, अगं ते पायानं हे करायचं आहे तिकडे. हे बघा, दोन्ही हात लावल्याशिवाय ते पूर्ण पुढे जाणारच नाही ना.
बॉबिनला सळ पडायला खाली. बॉबिन व्यवस्थित नाही, बॉबिनला वय दोन डबल दोरा यालाय ना, बॉबिन प्रॉब्लेम आहे.
हां,
हाय काय हा वरचा दोरा.
ते बोलून तुझा बोलतो.
हा
हा.
परत एकदा रिपेरीचं काम चालू आहे. आता आमच्या मिसेसकडनं होईना म्हणून आमचे एक ताई आहेत, दाखवत नाहीत चेहरा,
दोन हा सही आहे.
बघ दादा.
दाखव. त्या मास्टर आहेत त्यात, त्यांना आणले बोलून. मशीनची जोडकाम चालू आहे.
दोरा घालायला चुकला का बरोबर आहे?
हा थांबा.
दोरा बरोबर घातला.
ते मॉडेल.
मी साधं मशीनचं मला सगळं सेटअप येते, पण ह्या फर्स्ट टाइम करायला ना, हे ह्याचं सेटअप मला काहीच माहिती नाही.
हा. अहो इकडं.
हे इथून गेला
बघ बघ ते शिक.
होय.
बघा, इथून रिंगीच आहे का ते?
हे रिंगीच आहे.
हां, ते तिथून गेलं.
अहो हे इथून आलं, हे असं स्ट्रेट.
हां हां हां, ओके आहे की.
हे झालं, इथे हे आहे. आहे का? अहो इथून ॲरो आहे की नाही?
हां हां, ॲरो आहे की.
असं घेऊन असं जायचं, हे हे घेऊन असा.
हां हां, ओके ओके ओके.
कळालं?
तुम्हाला किती आहे की त्याच्यात?
हे घे, थांब, पकड.
हां,
हो, इथून. हां, आता स्ट्रेट. हां, सोडले.
स्ट्रेट झालं.
हां, हे इकडं ॲरो आहे बघ. हां, प्लेनच पुढं.
हां
हां, हे घेऊन असं इकडं.
हां,
हां, हे घेऊन इथं.
होलमध्ये
हा, ओके.
कळालं?
कळालं.
बस.
आणि बॉबिन घालायचं होतं.
बसू अगं हे असं घ्यायचं.
हा.
सीझर कुठं आहे? हां.
ठीक आहे.
काय म्हणायचं त्याला?
मी इथनं हाका मारलो मी.
सीझर.
काय
सिजर, कात्रीला सिजर
हा.
हम्म.
म्हणजे कोडवड आहेत, कात्रीला सिजर म्हणतात बघा.
नाही तर डिलेव्हरीचे सीझर म्हणून सांगशील.
<laughs>
<laughs>
त्याला पण सीझर्स म्हणतात ग.
होय.
हम्म. ओके, झालं.
हा, झालं.
ते झालं. आता हे घ्याय.
हं.
कुठल्या बाजूनं हे केलेत बघ.
नाही, बरोबर आहे, पुढूनच केलं.
नाही, समोरच असते वर समोरच.
हां हां,
मी मगाशी घातलेलं तसं, फक्त बॉबिनचं दोर.
हे आहे की नाही, हे खाच आहे इथं.
हा. हा.
हे आहे की नाही, असं हे करायचं, हे असं ओढायचं जोरात असं असं.
हा. आणि वरती पण घेतला काय?
हां, म्हणजे नाही, अ, हे असं काढायचं.
वरती पण घेतला काय? हा.
हे की नाही, हा दोरा असं घालायचा.
हा.
हे की नाही दोरा इथं घ्यायचं इथं.
हा.
हे एक एक खाच, ही खाच आहे की नाही, यातनं घेऊन असं करून असं घ्यायचं.
हा. ओके. हा. हा, ओके, लक्षात आलं.
आलं. हां. आणि हे की नाही, हे वर इथं खाच आहे बघ, बघ हे.
हा, वरती करायचं.
इकडे बस, इकडे बस.
अबे, हे आहे की नाही, हे ह्याच्यासाठी असते.
हा हा. ओके.
हे असं पण एक होलमध्ये जायचं.
हा.
हे करून.
ह्या अशाच पोझिशन पाहिजे पाहिजे ना, म्हणजे बसते.
हां. आणि हे होल आहे की नाही इथं, इथं पण दाबायचं जरा.
हा. हा. हा.
झालं. आणि हे दोरा,
आवाज आला का दाबल्यावर?
होय, गुर्र केले.
हां, असं झालं की नाही, हे करायचं असं दोरा आत घालायचा, हा बाहेर घालायचा नाही, असं करून असं घालायचं.
हा. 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 हा.
आणि हे असं फिरवायचं.
हं.
पहिला दोरा वर काढायचा पहिला.
हा.
भरपूर प्रोसिजर असत्या
आला का?
हा.
मशीन चालू करायची.
हम्म.
ओके. आता ते हा.
झालं, आता टीप मारायची.
ते कापड चालतंय का?
हा साधा दाब आहे, हा साधा दाब आहे.
थांबा की. हा.
अजून कुठे आहे मावशी यातलं? हां,
अ, ते काय? हे काय आहे?
हे काज बटनचं आहे.
म्हणजे?
हे फॉल पिको, हे पिको फॉलचं आहे.
हा, पिको फॉलचं. हा.
आणि हे काज बटनचं आहे.
होय, म्हणजे काज नुसतं असं लावायचं काही?
काज काज हं, हं. हे बटनचं आहे दाब, याला दाब म्हणायचं, दाब, टेप.
हा हा. हा. हा.
आणि हे कसं काढायचं?
हा.
एवढी वर्ष मशीन वापरले नाही, टेप जुना झाला ठेवून ठेवून.
हा.
हे ना, इथं हे आहे घोडा, ह्याला घोडा म्हणायचं बघ.
हा. तो नाही. अ हे आहे.
हं?
हा, हे ना खाली जाते ना, ते पडते खाली.
वर पलीकडे आहे.
हो का?
होय, अ हे आहे ना एक ब्लॅक कलरचं, ते दाब त्याला.
हां,
हा.
नाही नाही, इथं हे करायला ग.
नाही, ते हे काढायला.
हां हां, तेच म्हणाले दाखवायला.
हा, ते माहित आहे. अ, इथं हे आहे, हे की हे बदल बदलून हे घालता येते.
हां, ते चेंज करायचं आणि इथं फिरवायचं.
हं. हे काय आहे ते?
हे आता हे दाब साधा आहे, तर ह्याला ए बी सी डी हे मॉडेल वेगळं आहे, हे माझं नाही आहे.
हा. हा.
एला हे साधा आहे आणि पिकोला आहे की नाही सी जिगजॅग
हा. सी हे लावायचं म्हणजे हे बी आणि सी.
सी.
म्हणजे लहानला हे आहे हो, मोठ्याला आणि थर्डला आहे.
थांब थांब, तसं नाही, पिकोला आहे की नाही,
टिप टिप
हा.
हे सगळं साध्याच आहे.
हा.
हा एकदम बारीक टीप, ही जरा मीडियम आणि ही एकदम मोठी.
हा. हा.
हे झालं.
हा.
हे साध्या दाब तर साधंच.
हा. हा.
आणि पिको फॉलचं हे दाब जर घातलीस, इकडे फिरवायचं.
हा. हा.
हे बहुतेक एवढंच आहे.
नाही, तेवढंच आहे, तीनच. हा हा फिरले फिरले.
नाही आहेत की जोरात फिरवायला पाहिजे काय.
एक हा, ताकद लागते वाटतं.
हम्म. अव हे
हां
हा.
हे बहुतेक नाही ह्याचं आहे बघ, म्हणजे नाही नाही, हे का नाही आपण ब्लाऊजला शिवते ओव्हरलॉक, तेच आहे वाटतं बहुतेक.
नाही, साध्याच टिपच आहे, पण हे असणार हो. नाही काय? हा, ओव्हरलॉक. हा.
मग दा ह्याचं आहे पिकोचं कुठे आहे?
नुस पिकोला सेटिंग नाही आहेत. हे आहे काय?
आहे ग, असणार की असणार की.
हे काय मग हे हार्टबीट सारखं?
हे हेच आहे पी I I आयच आहे हे.
I. हा, हुक.
हे हे आयच आहे.
आय.
हे दोन्ही आयच आहे.
हा.
आणि हा मला वाटते हा आहे ना ब्लाऊजचं असते की नाही शेवटचं क्रॉ ब्लाऊजचं तेच आहे.
हम्म. ते गोटला लावतात ते.
हां, आणि हे बघ, हे साध्या दाबचं आहे.
हा.
यात पण असते हे प्रकार.
हा.
तुला छोटी टीप पाहिजे असली एवर करायचं, जरा मीडियम पाहिजे असेल तर बीवर आणि सीवर.
हा. हा.
आता एक टीप मारून बघ.
ते.
आणि हे आहे ना अगं हे हे बरोबर इथं होल आहे बघ.
हा. हा.
अरे हे असं घेऊन असं हे असं घ्यायचं.
हा. हा.
हा हा ह्या ह्यातच गेलं पाहिजे.
हम्म. हा.
असं झालं,
हा. ओके.
आवाज यायला पाहिजे असं.
हा.
झालं.
टिप मारून बघते.
हम्म.
ते ते माझा बॉबिनचा दोरा होता.
हे इथं आहे ना हे.
हम्म.
हां, हा असं घ्यायचं पहिला, म्हणजे अडकत नाही.
हा, तिथं. हा मग. हा.
झालं.
दाबून बघ काय तर.
हां, थांब थांब एक मिनिट, अडकल्यावरच वाटायला मला काय ते आतलं
थांब थांब गप गडबड
हा, तसंच ते कसं.
शटर. हां, आता दाब.
हळू दाब.
हम्म.
ते स्वामी समर्थ महाराज.
थांब थांब एक मिनिट.
थांब
तसं का व्हायला लागलं?
नाही, हां चालू कर.
ते स्वामी समर्थ.
आलं का?
ना आता खोळा मशीन झाली चालू.
आलं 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 आलं. Thank you thank you thank you. आलं आलं ते आलं.
<laughs> घे अजून अजून घे.
फास्ट घेऊ काय?
हम्म.
अशा तऱ्हेने मशीन चालू झालेले आहे. आणि आमच्या त्या ताई आहेत, सांगलीच्या ताई आहेत, त्यांनी मशीनची रिपेरी करून चालू करून दिलेली आहे.
ती जरा मार.
हम्म. हम्म.
अगं ती जरा मार.
मानगू.
हम्म.
ओके,
आता त्याला वरती बारका टेबल आणूया.
तसेच आमची करायला सुरुवात झालेली आहे ना आता खोळा.
हो. थांबा जरा मोठं करूया.
हां
हा. बस, आम्हाला एवढं बारीक नको. हा, ही टीप बरोबर आहे.
बघू टीप कशी.
देवाला करते टीप मारा.
थांबा, दाखवतो, पूर्ण करून दाखवतो. थांबा फास्ट.
हां पूर्ण करून दाखवतो म्हणल्या.
आता टेबल आणा.
आता टेबल आणायचा खर्च आणि आहे डबल. आता बॉबिन आणलाय. अशा तऱ्हेने मशीन चालू झालेलं आहे. म्हणजे मशीन चालू झालं म्हणजे मीटर चालू झालेलं आहे. <laughs>
व्यवस्थित दोन्ही हा.
तुम्हाला.
दोन तीन दोन तीन प्रकारचे टीप मारून बघितल्या मिसेसने आमच्या. ओकेमध्ये चालू झाले. जरी काही कामं असलीत तर आमच्याशी संपर्क साधा, खाली नंबर दिलाय. <laughs> आता थांबायचं नाही. पिको फॉल करायचं चालू आहे आता, म्हणजे ती पण करणार आहे आता, ती पण ट्रायल घेऊन ट्रायल घ्यायचं चालू आहे आता. पिको फॉल पण होते ते. अशा तऱ्हेने मशीन चालू झाले आहे. पिको फॉल पण सगळं तयार करून मिळेल. संपर्क साधा. धन्यवाद.